त्यामधील पहिला आहे 3.1/3 वजा 1.1/4. सुरुवातीला आपण करत असतो 3 त्रिक 9 आणि 1 10, 10 छेद 3 वजा 4 1 4 आणि 1 5, 5 छेद 4. यानंतर करायचा क्रॉस मल्टिप्लाय. त्यानंतर मग 10 10 4 जा 40 मायनस 5 3 जा 15 डिवायडेड बाय 4 3 जा 12. सो आता काढायचे आपल्याला 40मधून 15 काढायचे. काय दिलं तुम्हाला 5 2 5.1/2. तर 5 2 10 आणि 1 11 होणार छेद 2 वजा 3.1/3 2 6 आणि 1 7, 7 छेद 2. इथं बघा छेद तुम्हाला समान दिलेला आहे, ठीक आहे, त्यामुळे चिंता करण्याची काहीच कारण नाही. डायरेक्टली 11मधून 7 काढूया, तर काढले तर उरणार 4 आणि छेदामध्ये 2. बघा याला पूर्ण भाग जातो. बघा 2च्या पाड्यामध्ये 4 असतात, किती नंबरला? 2 नंबरला, म्हणून बे दुने 4, तर आपला आन्सर येणार 2. ठीक आहे, आता बघूया 3 नंबरचं उदाहरण आपण बघूया. 7 8 56 आणि 1 57, 57 छेद 8 वजा 10 सक 60 आणि 1 61 छेद 10. इथं क्रॉस मल्टिप्लाय करूया. 57 1 57 आणि हा 0 वजा 61 8 8 1 8. बघा इथं डायरेक्टली मल्टिप्लाय करायचा. बघा 8 1 8, 8 सकम 48, छेदामध्ये 10 8 80, असं तुम्ही करू शकता. बघा काय येणार आन्सर, समोर करूया आपण. 0मधून जर 8 काढायचा जात नाही तर आपण काय पकडत असतो, याला कट करून आपण इथं 10, याच्याकडून आपण एक हातचा मागत असतो आणि इथं 10 होतात. मग 10मधून जर 8 काढले आपण तर किती उरतात 2. मग इथं किती राहतात 6. 6मधून पुन्हा 8 जात नाही, पुन्हा आपण याच्याकडनं इथं कॅरी घेतलेला आहे, हातचा घेतलेला आहे, तिथे किती होणार 16. 16मधून जर आपण 8 काढले तर 8 उरणार आणि इथं राहणार 4. 4मधून 4 जर काढले तर 0 आणि छेदामध्ये किती आहेत 80 आहेत छेदामध्ये. ओके ठीक आहे. त्यानंतर बघूया 7 दुने 14 आणि 1 15 छेद 2 वजा 3 5 15 आणि 1 16 छेद 5. क्रॉस मल्टिप्लाय करूया. 15 5 75 होणार वजा 16 दुने 32 आणि 5 दुने 10. 5 जर आपण 2 काढले तर उरणार 3, 7 3 जर काढले उरणार 4, 4 छेद 10 हे आपलं उत्तर येणार. ठीक आहे.